फुले मार्केटमधील सुमित एजन्सीवर महानगरपालिकेची कारवाई. 2 क्विंटल 94 किलो सिंगल यूज प्लास्टिक जप्त, 5 हजारांचा दंड. सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी असूनही विक्री सुरू. अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. जालना शहरातील फुले मार्केट परिसरातील सुमित एजन्सी या दुकानावर जालना महानगरपालिकेच्या पथकानं धडक कारवाई करत 2 क्विंटल 94 किलो सिंगल यूज प्लास्टिक जप्त केले असून दुकान मालकावर 5,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. केंद्र सरकारनं 2022मध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर देशव्यापी बंदी लागू केली आहे. तरी देखील जालना शहरात अनेक ठिकाणी बंदी असलेल्या प्लास्टिक कॅरीबॅगची विक्री खुलेआम सुरू आहे. महापालिकेनं यापूर्वीही अनेक दुकानांना नोटिसा बजावल्या होत्या, मात्र त्या दुर्लक्ष केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या पथकानं फुले मार्केट परिसरातील सुमित एजन्सी इथं अचानक छापा टाकला. दुकानाची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणावर बंदी असलेलं प्लास्टिक साठवलेलं आढळून आलंय. तात्काळ हे सर्व साहित्य जप्त करण्यात आले आणि संबंधित दुकान मालकावर 5,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. ही कारवाई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त गायकवाड आणि उपायुक्त सुप्रिया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रशासनाने यावेळी स्पष्ट संदेश दिलाय की सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आहे आणि त्याचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई सुरूच राहील.